तर दिल्ली स्फोट प्रकरणी महिला डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. डॉक्टर प्रियंका शर्मा हरियाणाची रहिवाशी आहे. डॉक्टर प्रियंका शर्माचा मोबाईल सुद्धा जप्त केलाय. सुरक्षा यंत्रणाकडून हा मोबाईल जप्त केला गेलाय. प्रियंका डॉक्टर खालिदच्या घरी भाड्यानं राहत होती अशी ही माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना आपल्यासोबत जोडल्यात. ज्योत्स्ना, आता अत्यंत काटेकोरपणे आणि अत्यंत जलद गतीनं या सर्व प्रकरणामध्ये तपास सुरू झालेला आहे. प्रियंका जी आहे तिला सुद्धा आता ताब्यात घेतलंय.
अगदी बरोबर आहे. आपण या संपूर्ण दिल्ली बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये बघतोय की एक चांगले एज्युकेटेड म्हणजे चांगले उच्च शिक्षित झालेले लोक जे आहेत ते या संपूर्ण बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये जे आहे ते इन्व्हॉल्ड आहे आणि त्यामुळेच या प्रकरणाचा शोध लावण्याची मोहीम जी आहे ती NIA एजन्सीने त्यांना तपास करण्यासाठी जरी सोपं जात असलं तरी उच्च शिक्षित लोकसुद्धा अशा प्रकारचा बॉम्बलास्ट घडवून आणू शकतायत याचंच एक आश्चर्य आहे.
हम्म
कारण ही जी प्रियंका आहे ती डॉक्टर खालिद यांच्या घरी भाड्याने राहत होती. तिचं नाव खरोखर प्रियंका आहे का ती नाव बदलून राहत होती याचा सुद्धा तपास जो आहे तो NIA घेत आहे.
हम्म
सध्या तिची प्रियंकाची जी माहिती आहे त्या माहितीनुसार ती डॉक्टर खालिद यांच्या घरी भाड्याने राहत होती. मूळची ती हरियाणाची रहिवासी आहे अशा प्रकारची माहिती नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांच्या हाती आलेली आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की अनेक सारे एजंट जे असतात ते नावं बदलून राहतात, त्यांच्या मुळापर्यंत पोहोचणं हे NIA साठी सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे. मात्र आता दोन लोकांना जी अरेस्ट करण्यात आली आहे त्याच्यामध्ये ही डॉक्टर शर्मा आहे जी डॉक्टर खालिद याच्या घरी भाड्याने राहत होती आणि ती किती दिवसापासून भाड्याने राहत होती याचा सुद्धा तपास जो आहे तो NIA करतच आहे. त्यामुळे आता प्रियंका शर्मा आणि त्याचबरोबर आता राशिद अली या सर्वांना अटक केल्यानंतर पुढील तपास करणं आता आणखीन सोपं जाणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन काही आतंकवादी सामील असल्याचा, त्यांचा आणखीन सहभाग असल्याची सुद्धा माहिती जी आहे ती NIA सापडलेली आहे. मात्र ही कार जी आहे ती कुणी कुणी वापरली आणि त्याचबरोबर प्रियंका ही जी डॉक्टर प्रियंका आहे तिचा नेमका या संपूर्ण बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये नेमका काय रोल होता हा सुद्धा बघणं फार महत्त्वाचं राहील.
हम्म
कारण याच्यामध्ये आपण बघतोय की आतापर्यंत जितक्या जणांना अटक झालेली आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन दुवे जे आहेत ते डॉक्टर प्रियंका आणि हा आमिर राशीद अली या दोघांना पकडून NIA एक मोठी कामगिरी जी आहे ती इथे उत्तमपणे बजावलेली आहे.
नक्कीच. जी
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन काही लोक जे आहेत ती सहभाग असल्याचा सुद्धा NIAचा संशय आहे आणि त्या दृष्टीने जो आहे तो तपास NIA करत आहे.
जी जी धन्यवाद ज्योत्स्ना दिलेल्या माहितीबद्दल.